आपल्या विविध मागण्यांसाठी संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविका मागील काही दिवसांपासून धरणे आंदोलन करीत आहेत, परंतु त्यांच्या या मागण्यांकडे शासन गांभीर्याने लक्ष देत नसल्याने आक्रमक झालेल्या अंगणवाडी सेविकांना मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील संपूर्ण अंगणवाडी सेविका व मदतनीस संपावर गेल्यामुळे गरोदर माता, कुपोषित बालक अशा प्रकारच्या अनेक योजनांचा पुरता बोजवारा उडाला आहे. कारण या सर्व योजना अंगणवाडी कर्मचाऱ्यांशी संबंधित आहेत. याला जबाबदार कोण, अंगणवाडी सेविका की शासन, याचे उत्तर कोणीही देऊ शकत नाही. मात्र हे सत्य आहे की कर्मचारी व शासन यांच्या भांडणात सर्वसामान्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शासनाने याची गांभीर्यतेने दखल घेण्याची गरज आज निर्माण झाली आहे. स्थानिक तहसील कार्यालयासमोर अंगणवाडी सेवकांनी यावेळेस शासनाच्या विरोधात नारेबाजी करून शासनाचा धिक्कार केला आहे. याप्रसंगी अंगणवाडी कृती समितीच्या जिल्हा उपाध्यक्षा सरला मिश्रा, तालुका अध्यक्ष विजया शेळके, तालुका सचिव लक्ष्मी गवई, जिल्हा सदस्य सविता चोपडे, तालुका सदस्य वंदना वानखडे, तालुका उपाध्यक्ष प्रवीण बगाडे, छाया संदीप अवसरमोल यांच्यासह तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस उपोषण मंडपात उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
सेविका भगिनी मदतनीस रस्त्यावर उतरलेल्या आहेत. जर सरकारने आमच्या मागण्यांचा जर विचार केलेला नाही तर सरकारने हा विचार करून ठेवला पाहिजे, नाही तर आम्ही दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका येतील त्यामध्ये आम्ही सगळं सर्व सेविका, मदतनीस भगिनी आणि आमच्या सगळं कुटुंब मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
पासून आमचा संप चालू आहे. अठ्ठेचाळीस वर्षापासून शासनाने आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सवलती दिलेल्या नाही. आम्ही आज त्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहोत. आम्ही धरणे आंदोलन चालू केले. आठ तारखेपासून बेमत धरणे आंदोलन आहे. कोणत्याही प्रकारचा नागपूरला मोर्चा नेला, मुंबईला नेला, कोणत्याही प्रकारचा तोडगा त्यांनी आमच्यावर काढलेला नाही. आमच्या कोणत्याच मागण्या पूर्ण केल्या नाही आणि करणारही नाही असे त्यांनी सांगितले. लेखी देण्यास त्यांनी कबूल केले नाही. म्हणून आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन असेच चालू ठेवणार आहे. तर शासनाचे बरेच कामं आम्ही शून्यापासून तर मोठ्यापर्यंत कामं करतो, तरी शासनाला आमची काहीच दयामाया होत नाही. अत्यंत तुटपुंज्या पगारात आमच्या मदतनीसांचे, सेविकांचे नित्याचे कामं होत नाही. त्यांना धड बाहेरही कामाला जाता येत नाही, काहीच करता येत नाही. त्यामुळे शासनानं आमच्या मागण्यांचा विचार करावा व आमच्या आमच्या पाठीशी राहावं अशी मी सर्वांना विनंती करते, अशी विनंती आहे. सेवी सेविकांना सेवी व मदतनीसांना अठरा हजार द्यावे अशी आमना आमची शासनाकडे मागणी आहे.
सेविकांना सव्वीस हजार आणि मदतनीसांना
आणि वेतन वेतन श्रेणी लागू करावी, पेन्शनची योजना, सर्वोच्च न्यायालयाचा जो आदेश आहे तो आदेश त्यांनी पाळावा.
सर्वोच्च न्याय सर्वोच्च न्यायालयानं पाळावा.
आणि आहाराचा दर्जा जो आहे तो कुपोषित, त्या त्यामुळे मुले सुपोषित होण्याऐवजी कुपोषित होऊन राहिलेले आहेत. आहार चांगल्या प्रकारचा देण्यात यावा आणि जेणेकरून मुलांचे श्रेणीवर्धन चांगले होईल.
पण तुमचं म्हणणं असं आहे की जो आहार शासनाकडून तुमच्याकडे येते तो आहार निकृष्ट दर्जाचा आहे.
हा हो, निकृष्ट दर्जाचा आहार दिला जातो.
बरं, हे किती दिवसापासून चालू आहे निकृष्ट दर्जाचा आहार हा?
बरेच दिवसापासून,
म्हणजे त्याचे
दोन हजार चौदा पासून असाच आहार येत आहे आम्हाला.
असं जो चौदापासून असाच येत आहे आहार. आहार
बरं, त्याच्यामध्ये काय काय म्हणजे निकृष्ट दर्जाचा आहे?
त्याच्यामध्ये डाळी डाळ वर्ग, तांदूळ आणि हळदी, हळद झाली, हळद चांगली येत नाही, मिरची पावडर पण चांगली येत नाही, तेलाचा दर्जा चांगला नाही आहे,
मुगाची डाळ, डाळ तांदूळ सुद्धा त्याचा, हा प्लास्टिक मिसळ तांदूळ आहे.
बरं, दुसरा आता अ, आज रोजी तुम्ही इथं अ, उपोषणाला बसलेले आहेत, तर अंगणवाडी चालू आहे की बंद आहे?
अंगणवाड्या बंद आहे.
बंद आहे.
बंद आहे, संप
चार
म्हणजे हे
आहे आमचा. चार डिसेंबर पासून संप आहे आमचा.
चार डिसेंबर पासून अंगणवाडी बंद आहे.
बेमुदत
वंचित आहेत मुलं, आहारापासून वंचित आहेत.
मग हे आता किती दिवस चालेल हे असं?
सरकार दखल घेत नाहीये.
जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या
आमच्या
आमच्या मागण्या पूर्ण
मान्य करणार
मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत चालणार आहे असं.
करत नाही तोपर्यंत हा संप चालूच राहणार आहे.
शासनानं जर तुमच्या मागण्या मान्य केल्याच नाही तर मग
मग असं संप चालूच राहील आणि मुलं वंचितच राहणार आहेत.
तर संप हा चालूच राहणार आहे, धरणे आंदोलन चालूच राहणार आहे.
यांनी या सरकारने दखल घ्यायला पाहिजे.
त्यात गरोदर माता, स्तनदा माता, पहिले आदिवासी बहुल तालुका आहे आपला, त्यामुळे खूप मुलांना आहारांची गरज आहे मुलांना, पण शासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष
आदिवासी आदिवासी
आम्ही आम्ही आता रस्त्या रस्त्यावर उतरणार आहोत.
आहे.
बरं, हे तुमचं आंदोलन आता शांततेनं चालू आहे.
हा,
जर तुमच्या समजा मान्य अ, माग जर मान्य झाली नाही तर मग याच्या पुढे काय पाऊल उचलणार आहे?
आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत आणि मंत्र्यांना घेराव टाकणार आहोत.
रस्त्यावर उतरणार आहे आणि चिघळण्याचा प्रयत्न चालू आहे. हा,
आमदार साहेबांना सुद्धा घेराव टाकणार आहोत, तालुक्याप्रत आणि जिल्हा जिल्ह्यात घेराव टाकणार आहोत.
मुख्यमंत्री यांना सुद्धा आम्ही घेरावा टाकणार आहे.
हे कधी करणार आहेत तुम्ही?
आता जोपर्यंत शासन आमच्याशी चर्चा करत
आमचा जोपर्यंत चर्चा करत नाही,
वाटाघाटी चर्चा
नाही.
आमच्याशी करतील तेव्हाच आम्ही संप.
कृती समितीसमोर चर्चा करते शासन, पण सकारात्मक करत नाही ना चर्चा, सकारात्मक.